नमस्कार, मी योगेश. पाहूया आजची बातमी.
अयोध्या येथे सुरू असलेले प्रभू रामचंद्र मूर्ती प्रतिष्ठापनेचे थेट प्रक्षेपण विठ्ठल मंदिर येथे दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ केंद्र हातकणंगले व पारायण कमिटी यांच्या वतीने करण्यात आले. स्वामी भक्त, रामभक्त यांच्यासह भाविक व नागरिक यांच्या उपस्थितीत थेट प्रक्षेपणाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. प्रभू श्रीराम, लक्ष्मण, सीता, हनुमान आदी देवी देवतांच्या वेशभूषा परिधान करून बालचमू उपस्थित होते. तर आरतीसाठी महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. श्री स्वामी समर्थ यांच्या सर्व आरती, रामरक्षा मंत्र व हनुमान चालिसा झाल्यानंतर फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. तर सुमधुर भजनासह प्रसादाची सोय करण्यात आली होती.
सृष्टीचे हा चलन राम, कर्तव्याचे पालन, स्वानंदाच्या ठाई राम, सुंदर सूर तेथे राम, शब्द सुंदर तेथे राम, सकल जीवांच्या ठाई राम, अयोध्यापती योद्धा राम, रघुपती राघव राजा राम, सकल सुखाचा सागर राम.